Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजची जी माहिती असणार आहे ती खास मार्गशीर्ष महिन्यातला शेवटच्या मंगळवार निमित्त असणार आहे, कारण उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा मंगळवार. आता वर्षभर आपण मार्गशीर्ष महिन्याची वाट पाहत असतो, कारण मार्गशीर्ष महिना म्हटलं तर माता लक्ष्मी आणि विष्णू भगवान यांचा खूप प्रिय असा महिना आहे. या महिन्यामध्ये आपण जितक्या सेवा करतो त्याचं फळ आपल्याला 10 पटीने मिळत असतं. म्हणून या महिन्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायच्या आहे आणि आपण त्या करतही आहोत. जसं की सत्यनारायणाची सेवा आहे, मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार आहे, दत्त जयंती होऊन गेली, त्यामुळे आपण स्वामींच्या देखील अनेक प्रकारच्या सेवा केल्या. ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य झालं त्यांनी गुरुचरित्र पारायण देखील केलं. पण सेवा करत असताना जर आपण काही छोट्या छोट्या वास्तू टिप्स जर फॉलो केल्या तर निश्चितच त्याने देखील आपल्या घरामध्ये सकारात्मक असा बदल दिसून येतो. तर आता मंगळवारच्या दिवशी काय काय करायचं हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये देखील जाणून घेतलेलं होतं. या व्यतिरिक्त वारानुसार कुठल्या सेवा, कुठली कामं करायची हे देखील आपण दररोज जाणून घेत असतो. आता उद्या मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा मंगळवार असल्यामुळे उद्या आपल्याला काय करायचं आहे हे देखील आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. ज्यांनी ह्या गोष्टी मागच्या मंगळवारी केलेल्या आहेत त्यांनी उद्या पुन्हा करायला हरकत नाही, कारण तुमची कुठलीही सेवा कधीच वाया जात नाही. डबल जरी आपण केली तर निश्चितच त्याचं फळ आपल्याला मिळतच असतं. तर उद्याच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची तर सेवा करायचीच आहे, पण त्यासोबत अन्नपूर्णा मातेची आणि आपल्या कुलदेवीची देखील सेवा करायची आहे. कारण मंगळवार म्हटलं तर कुलदेवीला समर्पित असतो, त्यासोबतच मारुती रायाला देखील समर्पित असतो. म्हणून उद्या आपल्याला माता लक्ष्मीची सेवा करायची, त्यासोबत आपल्याला कुलदेवीसाठी देखील काही विशेष गोष्टी करायच्या आहेत. तर सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट, जर तुमच्या घरामध्ये अजूनही मंगल कलशाची स्थापना तुम्ही केलेली नसेल तर आवर्जून मंगल कलशाची स्थापना करा. आता मंगल कलशाची स्थापना कशी करावी हे जर तुम्ही गुगलवर जरी सर्च केलं तरीही तुम्हाला त्यामध्ये सगळे मंत्रस्तोत्र मिळून जातील आणि ते फार अवघड नाही. तरीही अगदी थोडक्यात सांगते, मंगल कलश आपल्या घरामध्ये कशासाठी असतो तर आपल्या घरातलं वातावरण कायम स्वरूपी मंगलमय राहण्यासाठी आपण मंगल कलश ठेवत असतो. आता बरेच जण म्हणतात की आपल्याकडे देवीचा टाक आहे, मग मंगल कलश कशासाठी? आता हा मंगल कलश देवीच्याच नावाने असतो, पण टाक असला तरीही आपल्याला हा मंगल कलश ठेवायचाच आहे. तो ठेवताना देवीच्या उजव्या साईडला ठेवायचा आहे, म्हणजे आपल्या डाव्या बाजूला येतो. बघा, अशा पद्धतीने मंगल कलश ठेवायचा, याने निश्चितच आपल्या घरामध्ये सकारात्मक असे बदल दिसून येतात. त्यामुळे अजून तुमच्याकडे मंगल कलश नसेल तर त्याची स्थापना करू शकतात. ज्यांच्याकडे ऑलरेडी आहे त्यांनी त्याच्यातलं जे पाणी आहे, जे पानं आहे ते मंगळवारच्या दिवशी किंवा शुक्रवारच्या दिवशी बदलायचे आहे. तर उद्या मार्गशीर्ष महिन्यातला मंगळवार आहे तर तुम्ही नक्कीच बदलू शकतात. किंवा काहींच्या नारळाला कोंब वगैरे फुटतात, तर असं काही झालेलं असेल तर पहिला जो नारळ आहे तो विसर्जित करून द्यायचा, किंवा कुठे मोठं गार्डन असेल तर त्या ठिकाणी तुम्ही तो नारळ म्हणजे पुरून दिला, त्या ठिकाणी झाडासाठी तुम्ही त्या नारळाचा वापर केला तरीही चालणार आहे. या व्यतिरिक्त तुम्ही ते विसर्जित करू शकतात आणि त्या जागी नवीन नारळ आणून ठेवायचा आहे.
त्यानंतर उद्या आपल्याला कुंकुमार्चनची सेवा आवर्जून करायची आहे. तुमच्याकडे देवीचा टाक असेल तर देवीच्या टाकावरच करायचा आहे, कारण आता श्रीयंत्र जर असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, श्रीयंत्रावर आपण करत असतो. पण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन जर तुम्हाला करायचं असेल तर शक्यतो तुम्ही शुक्रवारच्या किंवा गुरुवारच्या दिवशी करण्याचा प्रयत्न करा. पण जर तुमच्याकडे देवीचा टाक जर घरामध्ये असेल ना तर तुम्ही मंगळवारच्या दिवशी देवीच्या टाकावरच कुंकुमार्चन करा. कुंकुमार्चन करताना श्री सुक्तम म्हणायचं आहे आणि हळूहळू कुंकू आपल्याला त्या टाकावर सोडायचं आहे. अशा पद्धतीने कुंकुमार्चन करा. त्यानंतर ते जे कुंकू आहे ते एका डब्बीमध्ये भरून दररोज आपल्या कपाळी लावा. बघा, आपल्या भोवती एक प्रकारचं कवच त्याने निर्माण होत असतं आणि आपली कुलदेवी आपलं संरक्षण करत असते. तर उद्याच्या दिवशी आवर्जून टाकावर कुंकुमार्चन करा. त्यासोबतच देवीच्या टाकावर कुंकुमार्चन करण्या अगोदर आपल्याला अभिषेक देखील करायचा आहे. अभिषेकासाठी तुम्ही शक्यतो पंचामृताचा वापर करा. पंचामृत नसेल तर तुम्ही साध्या पाण्याने किंवा दुधाने अभिषेक केला तरीही चालणार आहे. अभिषेक करत असताना आता जर तुमच्याकडे कुंकुमार्चन विधी हे पुस्तक असेल तर त्यामध्ये सगळी काही डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. पण तुमच्याकडे नसेल पुस्तक तर तुम्ही फक्त ओम श्री कुलदेवताय नमः असं म्हणून जरी अभिषेक केला तरीही चालतं. या व्यतिरिक्त कुंकुमार्चन करताना तुम्हाला श्रीसुक्तम येत नसेल तर तुम्ही गुगलवर लावून देऊ शकतात, मोबाईलवर लावून तुम्ही ते कुंकुमार्चन करू शकतात किंवा ओम श्री कुलदेवताय नमः असं म्हणून जरी कुंकुमार्चन केलं तरीही चालतं. त्यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवीसमोर आवर्जून 2 विड्याची पानं ठेवायची आहे, त्यावर एक सुपारी ठेवायची आणि 1 ते 2 लवंगा ठेवायच्या. अशा प्रकारचा विडा आपल्याला उद्याच्या दिवशी माता लक्ष्मीला किंवा कुलदेवीला अर्पण करायचा आहे. विडा म्हटलं तर माता लक्ष्मीला आणि आपल्या कुलदेवीला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे आपल्याला तांबूल बघा, तांबूल तुम्ही नाव ऐकलं असेल, तांबूल आपण देवीला देतच असतो, त्याशिवाय आपली ओटी अपूर्ण असते. म्हणून आपण तांबूल देण्याचा प्रयत्न करावा. तांबूल नसेल तर अशा प्रकारे 2 विड्याची पानं ठेवून त्यावर एक सुपारी ठेवल्यानंतर 2 लवंगा ठेवल्या आणि असा विडा जर आपण अर्पण केला तर त्याचाही स्वीकार माता लक्ष्मी आपली कुलदेवी करत असते. त्यानंतर अतिशय प्रभावी असा दुर्गा सप्तशती पाठ. उद्या आपल्याला दिवसभरामध्ये कधीही दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करायचा आहे. एक पाठ म्हणजे काय, तर त्या ग्रंथामध्ये 1 ते 13 अध्याय दिलेले आहे, त्यासोबतच अर्गला स्तोत्र दिलेलं आहे, अथर्व शीर्ष दिलेलं आहे देवीचं. ह्या ज्या काही गोष्टी त्या ग्रंथामध्ये दिलेल्या आहे त्या आपल्याला सगळ्या काही म्हणायच्या आहे, सेवा करायची आहे आणि एक पाठ दुर्गा सप्तशतीचा करायचा आहे. ज्यांना असं वाटतं ना की आपल्या घरामध्ये सातत्याने अडचणी निर्माण होतात त्यांनी आवर्जून कुलदेवीची सेवा करावी. दर मंगळवारी जर आपण एक पाठ केला तर निश्चितच आपल्या अनेक अडचणी सुटण्यासाठी मदत मिळत असते. अगदीच तुम्हाला पाठ करणं शक्य नसेल तर दररोज तुम्हाला 2 अध्याय वाचायचे आहे. 2 अध्याय वाचण्यासाठी फक्त 5 ते 7 मिनिट लागतात, त्यामुळे एवढा वेळ तर नक्कीच काढू शकतात आणि कुलदेवीची सेवा करू शकतात. त्यासोबतच त्यामध्ये कुंजिका स्तोत्र दिलेलं आहे. कुंजिका स्तोत्र जरी दररोज म्हटलं तरीही माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होण्यासाठी मदत मिळते. त्यासोबतच कुलदेवीचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होत असतो. म्हणून या सेवा आपल्याला करायच्या आहे. तुम्ही अजूनपर्यंत जर देवीची ओटी भरलेली नसेल तर उद्याचा दिवस तुमच्यासाठी आहे, तर नक्कीच तुम्ही देवी मातेची ओटी देखील भरू शकतात. ओटी भरण्यासाठी साडी चोळी द्यायला हवी, पण जर नसेल आपली आर्थिक परिस्थिती किंवा काही कारणास्तव आपल्याला ते करणं शक्य होणार नसेल तर साधा ब्लाऊज पीस दिला तरीही चालतं किंवा एखादं श्रीफळ जरी आपण आपल्या जवळच्या मंदिरामध्ये, खास करून कुलदेवीचं मंदिर जर कुठे आजूबाजूला असेल तर त्या ठिकाणी जाऊन नारळ जरी अर्पण केला तरीही चालतो. पण अशा पद्धतीने हे छोटंसं काम तुम्ही नक्कीच करा. आपण ह्या गोष्टी जर वारंवार केल्या किंवा देवीचा जो मान सन्मान आहे तो जर आपण करत राहिलो तर निश्चितच ती देखील आपला सांभाळ करत असते, हे लक्षात घ्या. त्यानंतर मंगळवारच्या दिवशी अन्नपूर्णा मातेची देखील सेवा केली जाते. त्यामुळे उद्या आपल्याला अन्नपूर्णा मातेला तांदूळ अर्पण करायचे आहे. त्यासाठी अन्नपूर्णा मातेला आधी अभिषेक घालून घ्यायचा आहे. अभिषेक घातल्यानंतर मूर्ती पुसून घ्यायची आहे. ती एका डिशमध्ये ठेवायची आहे. डिश थोडीशी मोठी घ्यायची. मूर्ती ठेवण्यापूर्वी त्यावर थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर मूर्ती ठेवायची. त्यानंतर मुठीने आपल्याला तांदूळ अर्पण करायचे. तांदूळ अर्पण करताना ओम श्री अन्नपूर्णा माताय नमः असं म्हणत आपल्याला ते तांदूळ अर्पण करायचे. तांदूळ अर्पण करताना ते अन्नपूर्णा मातेच्या मानेपर्यंत येत नाही तोपर्यंत हे तांदूळ आपल्याला अर्पण करायचे आहे. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही आपल्या अन्नपूर्णा मातेला तांदूळ अर्पण केले तर आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही असं म्हटलं जातं. म्हणून उद्याच्या मंगळवारी ही सेवा तुम्ही आवर्जून करा. त्या तांदळाचं नंतर काय करायचं तर हे जे तांदूळ आहे ते आपण आपल्या घरातले जे तांदूळ आहे त्यामध्ये मिक्स करून देऊ शकतात किंवा मग त्याच तांदळाचा उद्याच्या दिवशी तुम्ही भात बनवला किंवा खीर म्हणून जर तुम्ही देवीसाठी प्रसाद बनवला तर तसंही चालणार आहे. कारण देवी मातेला खीर अतिशय प्रिय आहे. म्हणून जर उद्याच्या दिवशी तुम्ही तो नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे किंवा या व्यतिरिक्त गोडाधोडाचा नैवेद्य शिरा असेल किंवा बाहेरून मिठाई आणली तरीही चालेल, पण काहीतरी नैवेद्य आपल्याला उद्याच्या दिवशी दाखवायचा आहे. अगदीच काही करणं शक्य झालं नाही, आपण जर दूध साखरेचा जरी नैवेद्य दाखवला तरीही आपली कुलदेवी अन्नपूर्णा माता त्याचा स्वीकार करत असते, हे लक्षात घ्या. त्यानंतर उद्या आपल्याला आपल्या किचनमध्ये आपलं जे स्वयंपाकघर आहे त्या ठिकाणी कापरासोबत लवंग जाळायची आहे. तुमचा स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर सगळं काही आवरून झाल्यानंतर ओटा वगैरे स्वच्छ पुसून घ्यायचा आणि त्या ठिकाणी एका पंतीमध्ये 1-2 कापराच्या वड्या टाकायच्या आणि त्यामध्ये 1-2 लवंगा प्रज्वलित करायच्या. अशा पद्धतीने जर दररोज किंवा दर मंगळवारी हा उपाय आपण केला तर निश्चितच आपल्या घरातील नकारात्मकता 100% दूर होत असते. फक्त त्यामध्ये सातत्य हवं. उद्याच्या मंगळवारपासून सुरुवात केली आणि सातत्याने जर तुम्ही ही एक छोटीशी गोष्ट केली तर निश्चितच तुमच्या घरामध्ये तुम्हाला फरक जाणवल्याशिवाय राहणार नाही. त्यासोबतच आपण देवासमोर जो दिवा लावतो त्या दिव्यामध्ये देखील जर 1-2 लवंगा टाकल्या तरीही चालणार आहे. बघा, किचनमध्ये जो आपण कापरासोबत लवंग जाळणार आहे ते वेगळं आणि देवासमोर जो आपण दिवा लावतो त्यामध्ये 1-2 लवंगा टाकल्या तरीही माता लक्ष्मीची कृपा होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. कारण लवंग म्हटलं, कवडी म्हटलं तर माता लक्ष्मीच्या आपल्या कुलदेवीच्या अतिशय प्रिय आहे. त्यामुळे त्याच्याशी संबंधित जर आपण काही सेवा केल्या, काही उपाय केले तर त्याचा फरक आपल्याला जाणवतो म्हणजे जाणवतोच. त्यानंतर अजूनही तुम्ही तुळशी मातेला चुनरी अर्पण केलेली नसेल, लाल रंगाचा कलावा अर्पण केलेला नसेल, 1 रुपयाचं नाणं जर त्या मातीमध्ये खोचलेलं नसेल तर उद्याच्या दिवशी तुम्ही आवर्जून ह्या छोट्या छोट्या गोष्टी करू शकतात. बघा, करण्यासाठी आपल्याला काहीही वेळ लागत नाही, पण आपण त्या गोष्टी मनावर घेत नाही आणि करतही नाही. पण एकदा की आपण ह्या गोष्टी करू लागलो की हळूहळू त्यामध्ये सातत्य ठेवलं तर आपल्याला 100% सकारात्मक असा बदल दिसून येतो.
त्यामुळे ह्या ज्या काही गोष्टी सांगितल्या आहे त्या विश्वासाने करून पहा आणि त्याचा लाभ घ्या. माहिती कशी वाटली हे देखील कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर ते देखील तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. swami sutra चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.